कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्ग प्राधिकरण विभागाला मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यानंतर जाग. महामार्गावर दिवसरात्र कंत्राटदारांची रस्ते दुरुस्तीसाठी तारांबळ. नागोठणे ते कोलाड परिसरात खड्डे बुजवण्यास सुरुवात. मंडणगडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमधील धक्कादायक प्रकार समोर. विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराच्या तांदळात अळ्या, शाळेत अस्वच्छतेचे साम्राज्य. रत्नागिरीतील चंपक मैदानावरील वीस एकर जागेत वैद्यकीय महाविद्यालय होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची मोठी घोषणा. आणि रत्नागिरीतील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये युवा सेना कॉलेज कक्षाकडून पालकमंत्र्यांकडे शिक्षक भरतीची मागणी. पालकमंत्र्यांनी तात्काळ दखल घेत दिल्या भरती करण्याच्या सूचना. पाहूया सविस्तर वृत्त. गेली सतरा वर्ष रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अद्याप पूर्ण झालेला नाही. सव्वीस ऑगस्टला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी या महामार्गाचा पाहणी दौरा केला. या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी काम अर्धवट स्थितीत आणि सोडून गेलेल्या कंत्राटदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सक्त सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यानंतर काल चेतक कंपनीच्या प्रकल्प व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा धसका घेत आता इतर कंत्राटदारही डोळ्यात तेल घालून या महामार्गावर काम करताना दिसतायत. सध्या नागोठणे ते कोलाड परिसरात पडलेल्या खड्ड्यांमध्ये रात्रीचा दिवस करून खड्डे बुजवण्यासाठी कंत्राटदारांची लगबग सुरू असलेली पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी समितीकडे केलेल्या तक्रारीनुसार शाळेस भेट देऊन मुख्याध्यापक विजय खाडे यांच्याशी मुलांच्या आरोग्याच्या प्रश्नांविषयी चर्चा करीत असताना समस्या व अडचणींचे अनेक मुद्दे लक्षात आले. त्यामुळे प्रत्यक्ष पाहणी केली असता शाळेतील शौचालय व पोषण आहार रूम यांची दुरावस्था झालेली पाहायला मिळाली. पालक, मुख्याध्यापक व समिती सदस्यांनी दोन्ही स्थळांची पाहणी केली. शौचालयात अस्वच्छता, दुर्गंधी असल्या कारणाने विद्यार्थी त्याचा वापर करू शकत नाहीत. पोषण आहार खोली व शौचालय शेजारी शेजारी आहे. पोषण आहार रूमची पाहणी करत असताना आहार बनवणारे मदतनीस यांनी साहित्य जमिनीवर ठेवलेले दिसून आले.
तांदूळ ठेवण्याच्या भांड्याची पाहणी केली असता तांदळामध्ये मोठ्या प्रमाणात जिवंत अळ्या व खडे आढळून आलेत. त्याचबरोबर भांड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात झुरळे तसेच कोळी देखील आढळून आलेत. शाळेच्या या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांना पोषण आहार व पूरक आहार दिला जातो की नाही, तसेच पिण्यायोग्य स्वच्छ पाणी दिले जाते की नाही याबद्दल शंका येऊ लागल्या आहेत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये उपलब्ध नाही. या सर्व गोष्टींची संबंधित मुख्याध्यापकांना वारंवार कल्पना देऊन देखील दखल घेतली जात नव्हती. बाबासाहेबांच्या नावाने चालणाऱ्या शाळेतील शिक्षकच बाबासाहेबांचे नाव खराब करत आहेत याची दखल घेऊन गटशिक्षणाधिकारी मंडणगड यांनी शाळेच्या परिसरात सीसीटीव्ही बसवण्यासाठी तातडीने कार्यवाही करावी तसेच विविध समस्या दूर कराव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास संघर्ष समिती व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील व याची जबाबदारी प्रशासनाची राहील असं निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय. मंडणगड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता असल्याने या संदर्भात उचित कार्यवाही व्हावी याकरिता गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली असल्याची माहिती मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद येलवे यांनी दिली आहे. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने अठ्ठावीस ऑगस्ट रोजी गटशिक्षणाधिकारी नंदलाल शिंदे यांची भेट घेण्यात आली. यावेळी समितीचे पदाधिकारी व पालक उपस्थित होते.
जाऊन चेक करणं.
खोटं सांगतात ते. समजेल ना खिडकीला जाळ्या कशा मारल्या कशा नाही त्या.
बघा कोथिंबीर कुठे ठेवली, दाखवा हे तांदूळ.
हे सरांना बोलवा.
हे काय, हे काय आहे तांदळामध्ये?
सर बघायला या.
मंडणगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल आज या ठिकाणी आम्ही संघर्ष समिती आणि आंबेडकर हायस्कूलचे पालक यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी आलो आणि येत असताना या ठिकाणी आम्ही मुख्याध्यापकांकडे चर्चा केली आणि चर्चा करून हा चर्चा केली आणि चर्चा केल्याच्या नंतर असं निदर्शनात आलं की इथले शिक्षक जे आहेत, जे मुख्याध्यापक आहेत, ते पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत आणि म्हणून आम्ही मुख्याध्यापकांना घेऊन इथं किचन रूमची पाहणी केली. तर किचन रूमची पाहणी करत असताना जे तांदूळ आहे त्या तांदळामध्ये मोठ्या प्रमाणात आळ्या आहेत. हा आणि हे आळ्या असलेल्या तांदूळ ते उकडून मुलांना देतात, ही कितपत योग्य गोष्ट आहे?
औद्योगिक क्षेत्रामध्ये रत्नागिरीचे नाव व्हावे यासाठी दहा हजार कोटींची गुंतवणूक असलेल्या उद्योगांशी करार होणार असून आठवडाभरात त्याची घोषणा होणार आहे. त्यासाठी हजार एकर जमिनी शेतकऱ्यांच्या परवानगीने संपादित केल्या जाणार आहेत. तसेच वैद्यकीय क्षेत्रासाठी म्हणजे मेडिकल कॉलेजच्या नव्या इमारतीसाठी चंपक मैदानावरील वीस एकर जागा देण्याचा निर्णय उद्योग विभागाने घेतलाय, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं येत्या तीन ते चार दिवसामध्ये दहा हजार कोटीच्या प्रकल्पाचा एम ओ यू करण्याचा निर्णय हा महाराष्ट्राच्या उद्योग विभागानं घेतलेला आहे. आणि नुसता एम ओ यू आम्ही करत नाही, तर रत्नागिरी तालुक्यातली एक हजार एकर जागा शेतकऱ्यांच्या संमतीनं त्या प्रकल्पाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये या प्रकल्पाची घोषणा होईल, त्याचा एम ओ यू होईल आणि एक हजार एकर रत्नागिरी तालुक्यातली जागा आम्ही संबंधित कंपनीला हँडओव्हर करू. त्याच्यामुळे नुसता एम ओ यू करत नाही आहोत, तर दहा हजार कोटीच्या प्रकल्पाला आपण जागा देखील देतोय. आज नव्यानं जे आपल्याला मेडिकल कॉलेज बांधायचं आहे त्याच्या जागेचं जे पाठीपुढं होतं ते देखील निर्णय घेतला आहे. चंपक मैदान जे साडेपाचशे एकर जमीन आपल्याकडे आलेली आहे त्यातली वीस एकर जमीन काल वैद्यकीय शिक्षण विभागाला द्यायचा माझ्या एम I D सीच्या प्रशासनानं निर्णय घेतला आहे. दोनशे कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर टाटाबरोबरचं त्या ठिकाणी होतं आहे, त्याचं देखील शुभारंभ परवा आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ओव्हरऑल उद्योग आणणं आणि उद्योगासाठी शैक्षणिक पात्रा अस पात्रता असलेले गुणवंत विद्यार्थी तयार करणं हे मिशन घेऊन आम्ही जे कामाला लागलेलो होतो त्याला आम्हाला यश आलेलं आहे.
रत्नागिरी येथील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष सुरू होऊन दीड महिना उलटला तरी अद्याप देखील येथे पन्नास टक्केही शिक्षक वर्ग कार्यरत नाही. या महाविद्यालयात तातडीने शिक्षक भरती करावी अशा मागणीचं निवेदन युवासेना कॉलेज कक्षाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत युवासेना तालुका प्रमुख प्रसाद सावंत यांनी पालकमंत्री उदय सामंत यांना दिलंय. एम I D C येथील विश्रामगृहात शासकीय तंत्रनिकेतनच्या विद्यार्थ्यांनी शिवसेना शहर संघटक तथा युवा तालुका अधिकारी प्रसाद सावंत यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री सामंत यांची भेट घेतली आहे आणि वस्तुस्थिती कानावर घातली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होऊन सुमारे दीड महिना होऊन पूर्ण झाला तरी महाविद्यालयात पन्नास टक्के देखील शिक्षक वर्ग कार्यरत नाहीत. यापूर्वी युवासेना कॉलेज कक्षाने प्राचार्यांची भेट घेत अंतर्गत मूल्यमापनाच्या तारखा पुढे ढकलण्यात याव्यात, अन्यथा युवासेना सेना पद्धतीने तीव्र निषेध करेल असा इशारा दिला होता. याची दखल घेत परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या, परंतु विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होते. या सर्व बाबींची दखल घेत लवकरात लवकर योग्य ते निर्देश काढत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांच्यामार्फत योग्य तो पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली होती. पालकमंत्री सामंत यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधला आणि युवा कार्यशाळामधून तातडीने शिक्षक भरती करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला त्यांनी दिल्या आहेत. तसेच त्याचा अहवाल देण्यासही सांगितलंय. यावेळी शिवसेना शहर संघटक तथा युवा तालुका अधिकारी प्रसाद सावंत, कॉलेज कक्ष जिल्हाधिकारी पारस साखरे, कॉलेज कक्ष तालुका अधिकारी अमन विश्वास राणे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पांतर्गत नऊ राज्यांमध्ये बारा नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक कॉरिडॉरना बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. यात महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराचा देखील समावेश करण्यात आला आहे. दिघी पोर्ट विकासासाठी केंद्र सरकारने पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये कोटी मंजूर केले आहेत. महाराष्ट्र औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातील दिघी बंदराच्या विकासाला केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिली आहे. त्यानुसार दिघी पोर्ट इंडस्ट्रियल एरियामधून एकूण सहा हजार छप्पन्न एकर इतक्या क्षेत्रात विकसित केले जाणार आहे. या विकास कामासाठी केंद्राने पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी उपलब्ध करून दिले असून या प्रकल्पाची गुंतवणूक क्षमता अडतीस हजार कोटींची राहणार असून या क्षेत्राच्या माध्यमातून एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी जणांना रोजगार मिळणार असल्याचे माणगाव येथील एम I D सीमधील पोस्को कंपनीत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचे असलेले मोरबे धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने जलपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्याबरोबर माजी महापौर सुधाकर सोनावणे आणि जे डी सुतार पूजेस बसले होते. भाजपाचे पदाधिकारी पूजेस बसल्याने याला काँग्रेस पक्षाकडून आक्षेप घालण्यात आलाय. सध्या महानगरपालिकेत लोकप्रतिनिधींचे सभागृह अस्तित्वात नाही. आयुक्त प्रशासक असल्याने त्यांच्या हातून कारभार केला जातोय. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या भाजपा पदाधिकाऱ्यांना अधिकार नसताना त्यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आल्याने काँग्रेस पक्षाने आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. आयुक्त भाजप धार्जिन वागत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय.
आपल्या सर्वांना माहीत असेल की काल जे आहे मोरबे धरण संपूर्ण त्याची पूर्ण भरले असल्या कारणाने त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने पूजा करण्यात आली होती. तर त्या ठिकाणी आमचा आक्षेप हाच आहे की आपण प्रशासनाच्या वतीने ते जलपूजन करा, परंतु माजी पदाधिकारी जे माजी महापौर राहिलेले आहेत, जयवंत सुतार असतील किंवा सुधाकर सोनवणे असतील, यांचा त्या ठिकाणी जलपूजनला बसण्याचा अधिकार काय? त्यासाठी याचा याच गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी जे आहे आयुक्तांना भेटायला आलो होतो. या पूर्ण नवी मुंबई महानगरपालिकेच्या पूर्ण इतिहासामध्ये आपण बघितलं असेल की मोरबे धरण जे आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्यावेळेस माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे साहेब त्या ठिकाणी दोन हजार दोन साली होते, त्यावेळेस ते पीठासीन अधिकारी म्हणून जे आहे मोरबे धरणाचा प्रस्ताव जो आहे त्यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव मंजूर झाला होता. आणि या शहराला वेगवेगळे पदाधिकारी असतील, उपमहापौर असतील, विरोधी पक्षनेते असतील किंवा माजी नगरसेवक असतील, यांना देखील मग बोलवण्यासाठी जे आहे आम्ही आग्रह या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून केलं होतं. परंतु दुर्दैवाने मागच्या वर्षी देखील आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी माजी महापौर संजीव नाईक हे त्या ठिकाणी मोरबे धरणाकडे गेले होते. त्या ठिकाणी अनधिकृतरित्या त्या ठिकाणी जलपूजन देखील केलं, निर्माल्य त्यांनी पाण्यामध्ये टाकलं तेव्हा देखील काँग्रेस पक्षाने आक्षेप घेतला होता, त्या गोष्टीचा गुन्हा देखील दाखल करायला सांगितलं होतं, परंतु दुर्दैवाने महानगरपालिकेला या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचं पाऊल या वेळेस देखील उचललेलं नाहीये. आणि यावेळेस देखील जे आहे त्यांनी नियमबाह्य जे आहे माजी महापौरांच्या हस्ते त्यांनी त्या ठिकाणी पूजा केली, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी आणि युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आयुक्तांना जे आहे तसं निवेदन दिलेलं आहे.
काल नवी मुंबई महापालिकेचे प्रशासक म्हणून आयुक्तांनी मोरबे धरणावरती जलपूजनाचा कार्यक्रम केला. वास्तविक पाहता की मोरबे धरण हे काँग्रेसमुळे नवी मुंबईला मिळालेलं आहे. आपण जर मागचा इतिहास बघितला, आर आर पा स्वर्गवासी आपले आर आर जी पाटील साहेब होते, त्यांच्या काळात कमी दराने आपण मोरबे धरण नवी मुंबईचे उपमहापौर रमाकांत म्हात्रे साहेब, माजी माजी उपमहापौर आपले जुने मंदाकिनी ताई होत्या, परत अनिलजी कौशिक होते, यांच्या अनिलजी कौशिक यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला काँग्रेस टीमने हे आर आर पाटलांकडे विषय मांडला त्यावेळेला चढा भाव जो होता तो कमी भा दराने आपण मोरबे धरण स्वमालकीचं विकत घेतलेलं आहे. ब्रिटिश काळानंतरचं पहिलं मोरबे धरण हे आपलं नवी मुंबई महापालिकेच्या हक्काचं आहे. आता जे कोण बोलतायत की आम्ही घेतलं शिल्पकार बिल्पकार हे काही नाहीये, त्यावेळेला त्यांना फक्त वेगळं वातावरण दिलं. आज नवी मुंबईचं जल हे जनतेच्या मालकीचं आहे, हे कुणाच्या बापाचं नाहीये. मोरबे धरण हे जनतेच्या माल नवी मुंबईच्या जनतेच्या पैशाने नाही, जनतेच्या मालकीचं आहे. काल ज्या वेळेला प्रशासक म्हणून ज्यांनी जो सर्व आमदारांना बोलवलं म्हणतात त्यावेळेला आम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये काही माजी पदाधिकारी तिथे बसलेले, पाटावर बसलेले. मग जर असंही अशी वेळ जर प्रशासकांना बीजेपीचं म्हणजे बीजेपी धार्जिन प्रशासक असं वाटतं आम्हाला, जर प्रशासकांनी कमी माजी माजी उपमहापौर काँग्रेसचे आहेत, माजी विरोधी पक्षनेते आहेत इतर गटाचे, म्हणजे सर्वांना घेऊन प्रशासकाने चाललं पाहिजे. हे काल पाहिलं तर फक्त बीजेपीचीच लोक होती, बीजेपीच्याच पदाधिकाऱ्यांना आयुक्तांनी बोललं. मला वाटतं हे आयुक्त बीजेपीचे आहेत का महापालिका बीजेपीची आहे, हे मग याचा आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही युथ काँग्रेसचे अनिकेत म्हात्रे आहेत, माझी आमचे पदाधिकारी अंकुजी सोनवणे साहेब, युथ काँग्रेसची पूर्ण टीम आणि काँग्रेसची टीम असं करून आम्ही आज निषेधाचं निवेदन दिले. आम्ही त्याचा खुलासा मागितलाय, आपण जे आमच्या नवी मुंबईच्या लोकप्रतिनिधींना का नाही बोलवलं त्यांचा आम्ही खुलासा मागितलेला आहे आणि जाहीर निषेध आम्ही गेलो व्यक्त केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेडभूमी अभिलेख कार्यालयातील आवक जावक तसेच कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असणाऱ्या सायली वसंत धोत्रे यांची रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर येथे बदली झाल्यानंतर त्यांचा निरोप समारंभ खेड भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नुकताच पार पडला. यावेळी खेडमधील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सायली धोत्रे या गेल्या सहा वर्षांपासून खेड येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आवक जावक लिपिक तसेच कनिष्ठ लिपिक म्हणून अतिरिक्त तीन पदभार सांभाळत होत्या.
त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खेडमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये आपुलकीचे आणि सहकार्याचे नातं तयार केलं होतं. त्यांची रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये बदली झाल्यानंतर त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी खेडचे माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, समीर खेडेकर, संतोष पवार, ऋषित मुकादम तसेच कार्यालयातील कर्मचारी व त्यांचे सहकारी शिवानंद टोणपे, माने, कार्यालयातील मुख्यालय सहाय्यक अंबुर्ले, बेजबंगार सावंत, चिताडे यांनी सायली धोत्रे यांना पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केलाय. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.